राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. प्रत्येक सणावाराचे दिवस असतात, मात्र आता काही पतंगप्रेमी हे वर्षभर आली लहर आणि केला कहर या उक्तीप्रमाणे त्या सणावारात घेतल्या जाणाऱ्या वस्तूंचा सर्रास वापर करताना दिसून येत आहे. त्याचं झालं असं की संक्रांती सणाच्या कालावधीत पतंग उडवणे ही आपली परंपरा, मात्र राहत्यात एका पतंग प्रेमीनं बहुधा सरकारने बंदी केलेला चायना मांजा दोरा आणि पतंग उडवला आणि हाच दोरा एका तरुणाच्या गळ्याला लागून त्याला गंभीर दुखापत झाल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजू ओहळ वय वर्ष 40 हे निमगाव खैरी इथं आपल्या घरी मोटरसायकलवरून जात असताना राहता शहरातील चितळी रोड हुतात्मा निकाळे चौकात गळ्याला दोरा लागून त्यांचा गळा चिरला गेला. ही घटना घडताच त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं व डॉक्टर विनय पाटील यांनी तातडीनं उपचार करून या तरुणाचा जीव वाचवलाय. या तरुणाची प्रकृती सध्या स्थिर असून ऐन गणपती उत्सवात एका पतंगप्रेमीचा पतंग उडवण्याचा छंद आणि वापरला गेलेला जीवघेणा मांजा यानंतर घडलेल्या गंभीर घटनेची चर्चा सध्या तालुक्यात होते. अशा चायना मांजा विक्री करणाऱ्या बहादरांवर प्रशासनानं वेळीच पायबंद घालावा अशी मागणी नागरिकांच्यातून होते.
आज संध्याकाळी साधारण 7च्या दरम्यान एक 40 वर्षाचा व्यक्ती रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आपल्या रुग्णालयात आला. त्याच्याबरोबरच्या ज्या व्यक्ती होत्या त्यांनी असं सांगितलं की चितळी रोडला तो मोटरसायकलवर प्रवास करत असताना काही लहान मुले आजूबाजूला पतंग खेळत होती आणि त्यांच्याकडे चायना मांजा जो प्रकार आहे त्या प्रकाराचं जे मांजा आहे तो त्याच्या गळ्याला अचानक घासला गेला. घासला गेल्यामुळं त्याचा गळा चिरला आणि रक्तस्राव चालू झाला. त्याच अवस्थेत तो आपल्या हॉस्पिटलमध्ये आला. आल्यानंतर तातडीने आपण त्याच्यावर उपचार केले आणि रक्तस्राव थांबवल्यानंतर आपण तपासणी केली असता आपल्याला असं आढळलं की मेंदूला जाणारी जी मुख्य शीर असते कॉमन कॅरोटिड आर्टरी, त्याच्यापासून अवघ्या काही मिलीमीटर अंतरावर त्याचा जो कट होता मांजाचा, चिनी मांजाचा, त्यामुळं त्याच्या जीवाला त्या क्षणी धोका झाला नाही. अन्यथा तो युवक, तो व्यक्ती जागेवरच अतिरक्तस्रावामुळे दगावू शकत होता. अशा पद्धतीने आपण त्याच्या तातडीचे आवश्यक शस्त्रक्रिया करून त्याचा पूर्ण जो श्वासनलिका आहे, श्वासनलिकेपासून अवघा 1 मिलीमीटर आणि कॉमन कॅरोटिडपासून अवघे 5 मिलीमीटर असा त्याचा कट होता, तो आपण व्यवस्थित रिपेअर केला आणि आता तो व्यक्ती जो आहे तो व्यवस्थित आहे, कॉन्शियस ओरिएंटेड आहे आणि व्हायटली स्टेबल आहे. तर या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की चिनी मांजा हा अत्यंत घातक गोष्ट आहे समाजाच्या दृष्टीने आणि दरवर्षी वेळोवेळी अनेक घटना घडतात, अनेकांचे प्राणही याच्यामध्ये गेलेले आहेत, तरीही आपल्या व्यवस्थेमध्ये बदल होत नाही आणि या चिनी मांजावर पूर्णपणे बंदी आणण्याची आज काळाची गरज आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.